नांदेड जिल्ह्यातील हदगावमध्ये आज सकल ओबीसी समाजाकडून मोर्चा काढण्यात आला. तसेच Hadgao बंदचे आवाहन करण्यात आले. Hadgao बंदला चांगला प्रतिसाद मिळाला. मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी गेल्या 4 दिवसापासून नांदेड जिल्ह्यात ओबीसी समाजाकडून ठिकठिकाणी आंदोलन केली जात आहेत. याच मागणीसाठी Hadgao तालुक्यातील कवाणा येथे सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय अनंतवार गेल्या 11 दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल ओबीसी समाजाकडून आंदोलन केली जात आहेत.
आज दत्तात्रय अनंतवार जे ओबीसी समाजाच्या मागण्यासाठी आणि ओबीसी समाजाच्या वंचित घटकांसाठी जे न्याय न्याय करण्यासाठी बसलेले आहेत, आज त्यांचा 11वा दिवस आहे. प्रशासनानं आजपर्यंत कुठलीही दखल त्या ठिकाणी घेतली नाही. आज त्यांच्या किडनीला सूज आलेली आहे. यांनी एकदा कदाचित यांचं बरं वाईट झालं असेल तर येणारा ओबीसी समाज हा कुठल्याच नेत्याला या Hadgao शहरात फिरू देणार नाही अशी ग्वाही देतो. आज या ठिकाणी त्यांचा उपोषणाचा 11 दिवस आहे, पाठिंबा म्हणून आणि प्रशासनाला जाग याव यासाठी हे उपोषण होतं आणि ते चालूच आहे उपोषण. आज 11वा दिवस आहे, त्यासाठी आम्ही Hadgao शहर आज बंद पाळलेलं आहे.
गेल्या 9 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत, पण त्यांची साधी दखलसुद्धा आजपर्यंत घेतली नाही. परंतु आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की दत्तात्रय अनंतवार यांची तात्काळ त्यांच्या जे काही मागण्या असतील त्या मागण्या मान्य कराव्या, त्यांची आज शासनाने दखल घ्यावी. आणि त्याचबरोबर BP मंडल आयोगाच्या सर्वेक्षणामध्ये त्या BP मंडल आयोगाचा सर्वेक्षण असं आहे की ज्या समाजाची शैक्षणिक स्थिती, ज्या समाजाची सामाजिक स्थिती, ज्या समाजाचे आर्थिक स्थिती चांगली आहे अशा समाजाला आरक्षण देता येत नाही असा BP मंडल समाजाचा आयोग आहे. आणि शासनाने ज्या 1967 पूर्वीच्या निजामकालीन नोंदी शोधून 55 लाख नोंदी कुणबी याच्यामध्ये टाकून जातीचे प्रमाणपत्र इश्यू करण्यात आले, ते प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे एवढी आमची मागणी आहे. बस एवढं बोलून मला थांबतो.
स्पर्श जाणावा अशी आभूषणी भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.